विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Mukta Somvanshi आपल्या सर्वांचं BA प्रथम वर्षाच्या लोकप्रशासन विभागाच्या तासिकेमध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण BA प्रथम वर्षामध्ये फर्स्ट सेमिस्टरचा अभ्यास करीत असताना पहिल्या पेपरमध्ये मागील काही भागांमधून पहिल्या प्रकरणावरती चर्चा केलेली आहे. त्यामध्ये आपण लोकप्रशासनाचा अर्थ, स्वरूप, व्याप्ती आणि महत्त्व हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण दुसऱ्या प्रकरणाकडे वळणार आहोत. आपल्या या पहिल्या पेपरमधील दुसरे प्रकरण आहे लोकप्रशासनशास्त्राच्या अभ्यासाचा विकास किंवा लोकप्रशासनाचा विकास असंही आपण त्याला या ठिकाणी म्हणू शकतो, किंवा लोकप्रशासन विषयाच्या अभ्यासाची उत्क्रांती कशी झालेली आहे हे आपण या दुसऱ्या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्राचीन काळापासूनच लोकप्रशासनाचा अभ्यास होत आलेला आपणास पाहावयास मिळतो, परंतु तो मर्यादित स्वरूपात आणि राज्यशास्त्रांतर्गत केला जात असे. अगदी आपण प्राचीन काळाचा जर या ठिकाणी अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की इजिप्त, चीन, भारत, मेसोपोटॅमिया या वेगवेगळ्या देशातील नद्यांच्या खोऱ्यामध्ये निर्माण झालेल्या संस्कृतीमध्ये लोकप्रशासनाच्या अभ्यासाची सुरुवात ही झालेली दिसते. आपणास माहिती आहे की प्राचीन काळी जी मानवाची वस्ती ज्या ठिकाणी स्थिरावली ते ठिकाणं ही बहुतांश वेळा नद्या, कुठल्या तरी नदीचं खोरं होतं आणि त्यामुळं या ठिकाणी आपण इतिहासामध्ये पाहतो की इजिप्तमध्ये नाईल नदी असेल, या नाईल नदीच्या खोऱ्यामधील तेथील संस्कृती आपल्याला पाहावयास मिळते. तर भारतीय इतिहासाचा आपण विचार केला तर आपल्याला सिंधू संस्कृती या ठिकाणी आढळून येते आणि ती सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये म्हणजे ही जी वस्ती होती मानवी वस्ती, ही मानवी वस्ती नदीच्या काठावरती वसलेली होती आणि त्या नदीच्या नावावरूनच त्या म्हणजे राज्य किंवा जे गणराज्य होतं त्या गणराज्याला नाव हे दिलेलं आपल्यास पाहावयास मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी प्राचीन जी या ठिकाणी उदयास आलेली जी काही व्यवस्था होती, या सर्व ज्या वेगवेगळ्या नद्या होत्या त्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये निर्माण झालेल्या ज्या काही संस्कृती होत्या या संस्कृतीमध्ये लोकप्रशासनाच्या अभ्यासाची सुरुवात आपल्याला झालेली दिसते किंवा त्यावेळीसुद्धा लोकप्रशासनाविषयी विचार हे मांडलेले होते. तर त्यावेळच्या साम्राज्यशाहीत किंवा राजेशाहीमध्ये प्रशासकीय व्यवस्था आढळते. ती आपण कशावरून या ठिकाणी सांगू शकतो? तर नोकरवर्गाची भरती असेल, त्यांचे कार्य असतील, अधिकार असतील, यांचा उल्लेख त्या काळातील संस्कृतीमध्ये आपणास दिसून येतो. नाईल, गंगा, सिंधू या नद्यांच्या खोऱ्यामध्ये जी गणराज्य आणि साम्राज्य वाढलेली होती त्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेचा विकास झालेला आपणास पाहावयास मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, भारतात रामायण, महाभारत व कौटिल्याचे अर्थशास्त्र या ग्रंथात प्रशासनाचा सविस्तरपणे उल्लेख आढळतो. प्लेटो, ॲरिस्टॉटल, मॅकिवली इत्यादी विचारवंतांनी आपल्या ग्रंथामध्ये प्रशासकीय तत्वांचा आणि पद्धतीचा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीचं जे प्रशासन आहे ते प्रशासन न्याय, महसूल आणि संरक्षण इत्यादी क्षेत्रामध्ये प्रशासकीय यंत्रणा स्वीकारलेली होती. राजा हा सार्वभौम, अनियंत्रित सत्ताधारी जरी असला तरीसुद्धा त्याला राज्य शासनाची धुरा सांभाळण्यासाठी, प्रशासकीय व्यवस्था चांगल्या पद्धतीनं हाताळण्यासाठी मंत्र्यांची, कर्मचाऱ्यांची म्हणजेच सेवक वर्गाची मदतही घ्यावी लागत असे. अगदी ब्रिटिश प्रशासन असेल, मोगल प्रशासन, मराठा प्रशासन यांचा जर आपण आज अभ्यास केला तर त्या अभ्यासामधून सुद्धा आपल्या हे लक्षात येतं की जर आपण ब्रिटिश प्रशासनामध्ये सुद्धा प्रशासकीय यंत्रणा होती. जर आपण मोगल प्रशासनाचा विचार केला तर त्याचं उदाहरण आपल्याला देता येतं, ते म्हणजे अकबराचा नवरत्न दरबार. हा मोगल प्रशासनामधल्या प्रशासकीय यंत्रणेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ ही सुद्धा प्रशासकीय यंत्रणेचीच उदाहरणे आहेत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्राचीन काळापासूनच प्रशासनाचा, प्रशासकीय पद्धतीचा अभ्यास होत आलेला असला तरी अगदी 18व्या शतकापर्यंत लोकप्रशासन या शब्दाचा उल्लेख आपणास कोठेही दिसून येत नाही.
18व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये, म्हणजेच आपण या ठिकाणी मागील पहिल्या प्रकरणामध्येच आपण या ठिकाणी यामधील काही भाग पाहिलेला आहे. लोकप्रशासन या विषयाचा जनक कोण आहे, या विषयाच्या अभ्यासाची सुरुवात केव्हा झाली, कशी झाली, ह्या गोष्टी आपण पहिल्या प्रकरणामध्ये अभ्यासलेल्या आहेत. परंतु हा जो आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करीत आहोत यामध्ये आपण नेमका लोकप्रशासन विषयाचा जो अभ्यास आहे तो कशा पद्धतीनं विकसित होत गेलेला आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असं दिसून येतं की 18व्या शतकापर्यंत लोकप्रशासन ह्या शब्दाचा आपल्याला कुठेही उल्लेख दिसून येत नाही. तर 18व्या शतकाच्या उत्तरार्धात अमेरिकेमध्ये जो फेडरलिस्ट नावाचा एक विश्वकोश प्रकाशित झालेला होता, या विश्वकोशामधील जो 72वा शोधनिबंध होता, या शोधनिबंधात हॅमिल्टन यांनी लोकप्रशासनाचा अर्थ आणि व्याप्ती स्पष्ट केलेली आहे. इसवी सन 1812मध्ये फ्रेंच विचारवंत चार्ल्स जीन बोनिन यांनी लोकप्रशासनाची तत्त्वे हा लोकप्रशासनावरील पहिला ग्रंथ लिहिलेला आहे. आणि मग त्यानंतरच्या काळात लोकप्रशासन हा शब्द सर्वत्र रूढ झाला. परंतु विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जरी चार्ल्स जीन बोनिन यांनी लोकप्रशासनाची तत्त्वे हे लोकप्रशासनावरील पहिले पुस्तक लिहिले असले तरीसुद्धा त्या काळामध्ये लोकप्रशासनाला स्वतंत्र दर्जा नव्हता. खऱ्या अर्थानं लोकप्रशासनाचा अभ्यास करणारा पहिला विचारवंत म्हणून या ठिकाणी आपल्याला हॅमिल्टन, त्यानंतर दुसरा विचारवंत म्हणून या ठिकाणी आपल्याला चार्ल्स जीन बोनिन यांचा उल्लेख करावा लागेल. परंतु आपण जनक म्हणून वुड्रो विल्सन यांनाच ओळखतो. याचं कारण वुड्रो विल्सन यांनी लोकप्रशासन या विषयाचा अभ्यास करीत असताना विशेषतः राज्यशास्त्रांतर्गत त्यांनी लोकप्रशासनाचा अभ्यास केला आणि त्यांच्या हे लक्षात आलं की लोकप्रशासन हा जो विषय आहे हा राज्यशास्त्राचा भाग नसून तो एक स्वतंत्र भाग आहे आणि यामुळं त्याचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, त्याचा स्वतंत्रपणे अभ्यास करणे गरजेचे आहे हे त्यांना जाणवलं आणि म्हणून त्यांनी लोकप्रशासनावरील जो शोधनिबंध लिहिला त्या शोधनिबंधामध्ये त्यांनी आपला या लोकप्रशासनाला राज्यशास्त्रामधून विभक्त करण्याचं जे काही मत आहे ते मत स्पष्ट केलं आणि नंतर मग या ठिकाणी लोकप्रशासनाच्या स्वतंत्र अभ्यासाला सुरुवात झाली. तर काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होईल की या ठिकाणी फेडरलिस्ट नावाच्या विश्वकोशामध्ये हॅमिल्टन यांनी म्हणजे लोकप्रशासनाचा अर्थ, व्याप्ती स्पष्ट केलेली आहे. यानंतर 1812मध्ये चार्ल्स जीन बोनिन यांनी लोकप्रशासनाची तत्वे नावाचा ग्रंथसुद्धा लिहिला आहे. तरीसुद्धा वुड्रो विल्सन हे जनक कसे? तर ते जनक असण्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांनी स्वतंत्र अभ्यासात लोकप्रशासन विषयाच्या अभ्यासाविषयी आपलं ठामपणे मत मांडलेलं आहे किंवा हा स्वतंत्र अभ्यास विषय आहे असं त्यांनी प्रतिपादित केलेलं आहे. त्यामुळं वुड्रो विल्सन हे लोकप्रशासनाचे जनक म्हणून ओळखले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण या लोकप्रशासनाच्या अभ्यासाला म्हणजे त्याच्या अभ्यासाचा विकास पाहताना विचार करतो तेव्हा तो आपल्याला एकंदरीत 5 टप्प्यांमध्ये अभ्यासावा लागतो. तर त्यातील पहिला जो टप्पा आहे तो म्हणजे 1887 ते 1926 या टप्प्यामध्ये लोकप्रशासनाच्या उदयाचा कालखंड म्हणून त्याला या ठिकाणी ओळखलं जातं किंवा या कालखंडामध्ये लोकप्रशासनाचा स्वतंत्र उदय झालेला आपणास पाहावयास मिळतो. एक सुव्यवस्थित शिस्तबद्ध विषय म्हणून लोकप्रशासनाचा उदय हा आपल्याला अमेरिकेत झालेला आढळून येतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे की 1887मध्ये अमेरिकेमधील प्रिन्सेटन विद्यापीठाचे प्राध्यापक वुड्रो विल्सन यांचा प्रशासनाचा अभ्यास the study of administration हा लेख प्रकाशित झाला. वुड्रो विल्सन यांनी या लेखात लोकप्रशासनाच्या स्वतंत्र अभ्यासाची गरज स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर राजकारण आणि प्रशासन यामधील फरकसुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. प्रशासनशास्त्र हे राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे फळ आहे, ज्याच्या अभ्यासाची सुरुवात 2200 वर्षापूर्वी झालेली होती. वुड्रो विल्सन यांनी सर्वप्रथम लोकप्रशासनाच्या स्वतंत्र अभ्यासाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यामुळे त्यांना लोकप्रशासनशास्त्राचा जनक किंवा फादर्स ऑफ पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, पुढे 1900मध्ये गुडनाऊ यांनी राजकारण आणि प्रशासन हा ग्रंथ लिहून लोकप्रशासनाच्या अभ्यासाला अधिक चालना दिलेली आपणास पाहावयास मिळते. गुडनाऊ यांच्या मते राजकारण आणि प्रशासन ही शासनाची दोन भिन्न कार्य आहेत. राजकारण म्हणजे राज्याच्या इच्छा किंवा धोरणे यांचे प्रकटीकरण आहे, तर प्रशासन म्हणजे त्या धोरणांची अंमलबजावणी होय. यानंतर अमेरिकेतील अनेक विद्यापीठामध्ये लोकप्रशासनाच्या स्वतंत्र अभ्यासाला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपणास असे या ठिकाणी म्हणता येते की लोकप्रशासन विषयाचा उदय हा अमेरिकेत झालेला आहे. सर्वप्रथम अमेरिकेमध्येच लोकप्रशासनाच्या स्वतंत्र अभ्यासाला सुरुवात झालेली आहे. प्रोफेसर L.D. White यांनी Introduction to the Study of Public Administration हे एक महत्त्वपूर्ण पुस्तक लिहिले. राजकारण आणि प्रशासन दोन गोष्टी भिन्न असून कार्यक्षमता आणि काटकसर ही लोकप्रशासनाची ध्येय होत, असे मत L.D. White या विचारवंतांनी मांडले. म्हणजेच लोकप्रशासन हा विषय जो आहे, हा विषय त्याची जी ध्येय आहेत ती ध्येय त्यांनी स्पष्ट केलेली आहेत की राजकारण आणि प्रशासन ह्या भिन्न गोष्टी आहेत, ह्या भिन्न बाबी आहेत आणि कार्यक्षमता आणि काटकसर ही लोकप्रशासनाची ध्येय होत. म्हणजे प्रशासनामध्ये गतिमानता आणणं आणि कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये उत्तम प्रकारचं प्रशासन करणं हे लोकप्रशासनाचं ध्येय आहे, असं मत आपणास L.D. White यांनी मांडलेलं दिसून येतं. थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की लोकप्रशासनाच्या विकासाच्या पहिल्या कालखंडामध्ये लोकप्रशासन आणि राजकारण यांच्या विभक्तीकरणाच्या अभ्यासावरती अधिकाधिक भर देण्यात आलेला दिसून येतो. मग यामध्ये आपणास वुड्रो विल्सन, गुडनाऊ आणि प्रोफेसर L.D. White यांचा म्हणजे यामध्ये मोठं योगदान असलेलं पाहावयास मिळतं. या तीन विचारवंतांनी या लोकप्रशासनाच्या अभ्यासाला बळकटी दिल्याची या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला माहिती मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूयात आणि पुढील भाग हा पुढच्या भागामध्ये आपण घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो.